वडिलांच्या घरी असलेल्या लोखंडी कपाटातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरणाऱ्या मुलीविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत संतोष मोहन भांगे, वय पंचेचाळीस, राहणार बल्लारी चाळ, देगाव रोड, solapur यांच्या फिर्यादीवरून साक्षी संतोष भांगे, वय एकोणीस, राहणार खुजगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष भांगे यांची साक्षी ही मुलगी असून एकतीस जुलै रोजी साक्षी हिने संतोष यांच्या घरातील देवघरात अडकवलेली चावी घेऊन घरातील लोखंडी कपाट उघडले. या कपाटात असलेले संतोष यांच्या पत्नीचे सात ग्रॅमचे सोन्याचे कानातील टॉप्स व रोख रक्कम असा नव्वद हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. म्हणून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार चुंगे पुढील तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an